तर ही बघा मस्त हिरवीगार कशी पानं आहेत, वडीची पानं, आळूची पानं गावावरून सासूबाईंनी दिलेली आहेत, खूप छान आहेत. आणि आळूवडी तर एवढी चविष्ट लागते ना गावच्या पानाची, खूप छान लागते. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. विघ्नेश आणायला ओंकार गेलेला आहे, तर त्यांनी सांगितलं होतं पोहे कर नाश्त्याला, तर पोहे करणार आहे आणि चहा पण ठेवायचा आहे आपल्याला. आता साडेपाच वाजलेले आहेत, तर चला पोहे करून घेऊ आणि चहा पण करू. मस्त चहा गरमागरम, पाऊस तर बाहेर लागतोय आणि गरमागरम चहा आणि पोहे. तर येतीलच मुलं आता, तर दरवाजा वाजतोय वाटतं, बघते मी बाहेर आलेत का. चला तर आलाच बाळा? आपल्याला भुर्जी करायची. पाऊस येतोय रे जास्त. विघ्नेश आला बाळा स्कूल मधून? कोणता पेपर होता आज?
आज एस एस टी.
कसा गेला?
चांगला गेला.
भूक लागल्या का बाळाला? टिफिन खाल्ला का पूर्ण? नाही का? बाळा माझा नाराज आहे का रे? हम्म, पावसामध्ये भिजलेलं नाही ना?
आता विघ्नेशला घेऊन ओमकार आलेला आहे. त्याने सांगितलेलं होतं मम्मी पोहे करून ठेव, पण पोहे तयार करायच्या अगोदरच विघ्नेशला स्कूलमधून घेऊन आलेला आहे. आता चला पोहे तयार करून घेते. शेगडीवरती कढई ठेवून त्या कढईमध्ये तीन पळ्या तेल टाकून घेतलं. तेल गरम होईपर्यंत आपण आपले जे तीन वाट्या पोहे घेतलेले आहेत ते चांगले भिजवून घेऊ. पोह्यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे, पाणी वरती येईल असं एवढं ओतायचं आहे. पोह्यामधलं आता लगेच पाणी काढून घ्यायचं, म्हणजे पोहे आपले चांगले भिजले जातात. पोह्यामधलं पाणी काढल्यानंतर असे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे पोहे सगळीकडून ना भिजले जातात. तर मस्त असे पोहे आता भिजून येत. आता कढईमधलं पण तेल गरम झालेलं आहे, त्या तेलामध्ये मूठभर शेंगदाणे भाजून घेऊ. ओमकारला पोह्यामध्ये शेंगदाणे तेलामध्ये भाजून टाकलेले खूप आवडतात. आता शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेले आहेत, शेंगदाणे पोह्यावरती काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकू. मोहरी आपले तडतड वाजली की लगेच आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं भाजलं की लगेच आपल्याला दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पानं थोडीशी तडतड उडली की आपल्याला कांदा टाकायचा आहे. तीन मीडियम साईजचे बारीक असे कांदे चिरून घेतलेले होते, ते आपण टाकलेले आहेत. चांगला कांदा आता परतून घ्यायचा तेलामध्ये. तर चला कांदा तेलामध्ये चांगला परतून घेईपर्यंत आपण चहा पण ठेवू.
आता एका साईडला चहा पण ठेवलेला आहे. चहामध्ये आपण साखर टाकू, चहा पावडर टाकू. त्यानंतर एका साईडला चहा पण होईल आणि एका साईडला पोहे पण होतील, म्हणून म्हटलं चला एका साईडला चहा ठेवू, एका साईडला पोहे करून घेऊ. तर पोह्याबरोबर चहा ना मला खूप आवडतो, त्यामुळे मी ठेवलेला आहे. तरी ते वेलची पावडर होती ना केलेली, ती सुद्धा टाकलेली आहे पाव चमचा. तर इकडे कांदासुद्धा भाजलेला होता, तर मस्त असा कांदा भाजलेला आहे. यामध्ये आता थोडीशी ना आपल्याला पाव चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्याने ना पोहे खूप छान टेस्टी लागतात, त्यामुळे साखर आवर्जून टाकायची आहे पोह्यामध्ये. तर मस्त अशी हलवून घेतली साखर. त्यानंतर आपल्याला तीन ते चार मिरच्या बारीक चिरलेल्या होत्या, त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहेत. आता टाकलेल्या आहेत मी, चांगल्या भाजून घेते. त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकली. माझ्याकडे कोथिंबीर नाही ना, त्यासाठी मी धना पावडर घरी बनवलेली आहे, ती पाव चमचा टाकून घेतली. आता आपण सगळे मसाले हलवून घेतल्यानंतर पोहे टाकलेले आहेत. पोहे आपले चांगले कांद्यामध्ये हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व कांदा मसाला टाकलेला आहे ना तो सर्व पोह्यांना लागून जातो. पोहे आपले खूप छान भिजलेले होते, कारण कांदा भाजीपर्यंत आपण पोहे भिजत ठेवलेले होते ना, त्यामुळे चांगले भिजलेले होते. आता याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटासाठी ना झाकण ठेवायचं, म्हणजे पोह्याला सगळा मसाला लागला जातो आणि जे काही पोहे कच्चे आहे असतात ना आतमध्ये ते सगळे वापरले जातात आणि छान टेस्ट लागते. त्यासाठी झाकण पण ठेवायचं आहे. आता चवीनुसार मीठसुद्धा मी टाकून घेतलं. आता पोहे जरा हलवून घेऊ आणि त्यानंतर झाकण ठेवून घेऊ.
चहा पण आपला झालेला आहे, बंद करते चहा. आता पोहे पण आपले झालेले आहेत. पोहे पण आता देऊ मुलांना, मुलं पण स्कूलमधून आलेले आहेत. तर हा पण गॅस आहे तो बंद करते. ओंकार, ही काय आईने दिलेली गावासनं पानं आहेत का वडीची? बघू बरं, सासूबाईंनी आमच्या दिलेली आहेत वडीची पानं, आळूची पानं. ही मोठ्या मामीने दिलेली आहेत त्या वडीची पानं. तर आमच्या मोठ्या जाऊबाई ना गेलेल्या होत्या गावी, त्यांनी ही वडीची पानं आले आणलेली आहेत, सासूबाईंनी दिली ती त्यांच्यापाशी. तर बघा किती फ्रेश आणि हिरवीगार आहेत. आज आपण वडी करणार आहोत, मस्त लेअरवाली वडी करायची आहे. मुलांना दोघं नाश्ता देऊ आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागायचं आहे. तर त्यांना नाश्ता देऊ. चला, दिलेला आहे इथं मुलांना. विघ्नेश नाश्ता करून घे बाळा, चल. मी सुद्धा आता घेतलेले आहेत पोहे, तर थोडं पोहे आहेत ना ते खाऊन घेते. चला, तर मुलांनी आता नाश्ता पण केलेला आहे. आपण आता वरनं येऊ जरा. नेटची वायर आणलेली आहे, ती बरोबर आहे का नाही ती बघून येऊ. कॅम्प्युटरला लावलेली आहे, बघून येऊ वरती. अशी लावली आहे इथून.
म्हणजे जॉईन करायचं
हे नेट चालेना ना, त्यामुळे लावलेले आहे. कॅम्प्युटरला नेटच चालेना झाले, मोबाईलला पण चालेना झाले, म्हणून ही वायर लावलेली आहे. आता बघू नेट चालते का नाही. इथून घेतली पाहिजे आहे की नाही ओंकार? इथून घेतली पाहिजे त्या वॉलमधून.
तुला पिवळीवाली वायर घेऊन यायला सांगितलेलं तुला.
हा कुणाला आता खालनं घेतले ही. आता किचनवरची भांडी वगैरे होती ना ती सर्व काही घासलेली आहेत. भात पण लावलेला आहे इकडे. आता वांग्याची भाजी आहे ना आपण करून घेऊ. तर अशी वांगी चिरून घेतलेली आहेत, यामध्ये डाळ टाकून पातळ भाजी बनवायची आहे. तर चला मी वांग्याची भाजी टाकून घेते. शेगडी चालू करू. या वांग्यामध्ये ना पाणी ओतून ठेवलं तर कारण काळी पडतील म्हणून पाणी ओतून ठेवलेलं आहे. आता हे पाणी काढू आपण आणि एकदा पाण्याने धुवू, म्हणजे त्याचं काळं पाणी असतं ना ते निघून जाईल. आता पाण्यातच ठेवलेले आहेत अजून, म्हणजे आपलं तेल टाकीपर्यंत ना काळी पडणार नाहीत वांगी. दीड पळ्या तेल टाकलेले आहे. आता तेल टाकलेलं आहे आपलं. याच्यामध्ये थोडीशी मोहरी, पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. आता तडतड होऊन द्यायची. त्यानंतर जिरे टाकू. त्यानंतर जिरे टाकलं. आता या लसणाच्या चार ते पाच कळ्या घेऊन चेचून घेतलेले आहेत, त्या पण टाकल्या. आता चांगला लसूण या तेलामध्ये भाजून घेते. आता आपण वांगी टाकू. वांगी टाकून मस्त असं तेलामध्ये सगळी वांगी आहेत ती हलवून घ्यायची. त्यानंतर यात आता मसाले टाकू. बेसिक मसाले असतात ते टाकायचे. धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा. आता हे सुद्धा मसाले हलवून घेऊ.
तुरीची डाळ आपल्याला मागून टाकायची, आता टाकायची नाही, पाणी ओतल्याच्या नंतर टाकायचे. आता आपल्याला पाणी ओतायचंय. पाणी ओतून घेते मी. दोन ग्लास पाणी ओतलेले आहे. आता तुरीची डाळ टाकायची. आता आपण ही तुरीची डाळ आहे ना स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतल्या, ती टाकू. वांग्याच्या भाजीमध्ये अशी तुरीची डाळ टाकली ना थोडीशी, तर अशी वांग्याची भाजी खूप छान लागते. आमच्यात रोज काही म्हणजे असं झणझणीत भाज्या नसतात, साध्या आणि सिंपल असतात. साध्या आणि सिंपलच भाज्या छान लागतात. मीडियम गॅस ठेवू म्हणजे भाजी शिजून द्यायची. दहा ते पंधरा मिनिटं या भाजीला ना मीडियम गॅस करून शिजून द्यायची आहे. तर ही बघा मस्त हिरवीगार कशी पानं आहेत, वडीची पानं, आळूची पानं गावावरून सासूबाईंनी दिलेली आहेत, खूप छान आहेत. आणि आळूवडी तर एवढी चविष्ट लागते ना गावच्या पानाची, खूप छान लागते. तुम्हाला ना इंस्टावरती रील येणारच आहे, त्यानंतर युट्यूबला सुद्धा शॉर्ट व्हिडिओ येणार आहे. तर जास्त लेअरवाली वडी कशी तयार करायची ते आज आपण तयार करायचे आहे. तर चला तयार करू आपण. मी आता चपातीला पीठ मळून घेते आणि नंतर वडी करायला घेते. तर चपातीला अगोदर पीठ मळून ठेवते म्हणजे वीस मिनिटं तरी भिजून होईल आणि चपात्या पण छान येतील, त्यामुळे चपातीला पीठ मळून ठेवते आणि त्यानंतर वडी करायला घेते. आता आपला भात पण झालेला आहे, बंद करू. इकडं भाजी पण उकळी आलेली आहे, मीडियम गॅसवरती शिजत आहे. आणि आता आपण पीठ मळून घेऊ. चला तर
वरच्या हॉलमध्ये गेली होती ना मी बघायला इंटरनेटची वायर, तर नेट घेतलेलं आहे दोन वर्ष चाललं, पण आता चार महिने झाले ना खूप कमी पॉवर आहे नेटला आणि मोबाईलचं, कॅम्प्युटरचं, टी व्हीचं नेटच व्यवस्थित चालना झाले. त्यामुळे केबल छोटीशी वायर असते ना ती टाकलेली आहे, पण त्यांनी पण बघू आता पकडते का नाही. मग मला व्हिडिओसुद्धा अपलोड करायला खूप प्रॉब्लेम येतो या दोन दिवसाला आप मला व्हिडिओ तयार करावा लागतो आहे. मी एका दिवसाला व्हिडिओ तयार करत होते, पण आता दोन दिवस लागत आहेत कारण अपलोड.
आता आपण आळूवडी बनवायची आहे ना, तर इथं काय काय घेतलेलं आहे, आळूची पानं घेतलेली आहेत, त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे थोडंसं, कारण मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट पण आपल्याला घालायची आहे, त्यामुळे दीड चमचाच फक्त लाल तिखट घेतलेला आहे. इथे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, त्यानंतर तीळ घेतलेले आहे दोन चमचे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपण आता वाटण करायचं आहे अद्रक, लसूण आणि मिरचीचं. तर चला आपण वाटण करून घेऊ. आता वांग्याची भाजी पण झालेली आहे आपली, शिजलेली आहे. बंद करू गॅस.
याच्यावरती झाकण ठेवून खाली ठेवू, म्हणजे आपल्याला वडी पण करायची आहे ना आता. तर कुकर पण खाली उतरून ठेवते मी आता. आता हे वाटण आहे ना, मिरची, अद्रक आणि लसूण याचं आपण ना वाटण करून घेऊ. बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. हा पीठ मळून घेतलेला आहे. चणा डाळीचं पीठ, तांदळाचं, त्यानंतर तीळ घेतली, हळद घेतली, लाल तिखट थोडंसं घेतलं, अद्रक, लसूण, मिरची याचं वाटण करून घेतलं आणि हे सगळं मिक्स पीठ केलेलं आहे. पीठ बघा जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट नाही, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. पानावरती बसल ना, आळूच्या पानावरती बसल असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर चला वडी आपण थापून घेऊ. आता वडी आपण थापून घेऊ. झालेलं आहे पीठ सगळं कालवून व्यवस्थित. लाटण्याने असं लाटून घ्यायची सगळी पानं आहे ती, म्हणजे शिरा ताट असतात ना या, ते प्लेन एकसारख्या होतात आणि वडी फोल्ड करायला आपल्याला जास्त त्रास होत नाही. तर चला वडी थापून घेऊ. मस्त जास्त लेअरवाली वडी करायची आपल्याला. असं पानाला सगळीकडून एकसारखं पीठ लावून घ्यायचं. आता हे पण आहे ते हे तोंड इकडं करायचं, खालच्या पानाचं तोंड इकडं आहे तर दुसऱ्या पानाचं इकडे तोंड करायचं. आता खालच्या पानाला जसं पीठ लावलं ना तसंच पीठ लावून घेऊ. एकसारखी वडी थापून घ्यायची. आता हे तोंड इकडे आहे तर ह्या पानाचं इकडे तोंड करू. चार चार पानाचा लेअर टाकायचा आहे, चार पानं टाकायचे आहेत आपल्याला. सर्व पानं मी ना वडीची लाटून घेतलेत, म्हणजे तिच्या शिरा ताट असतात ना, फोल्ड व्यवस्थित गोल आकार येतो वडीचा, त्यामुळे लाटून घेतले लाटणे ना दोघं. आता आपल्याला अनेक पान टाकायचंय. आता ह्या साईडला तोंड टाकायचंय. ह्या बाजूला तोंड करून टाकलेलं आहे पानाचं, पुढची बाजू आहे ती ह्या साईडला आहे. आता हे चौथं पान आहे, तर चार पानाचं लेअर करून घ्यायचे आहेत वडीला. मस्त लेअर सुटतात. चार पानाची अशी जर वडी केली ना तर खूप छान वडी होते. एकसारखी अशी थापून घ्यायची. त्यानंतर अशी फोल्ड करू. फोल्ड करताना पण अशी व्यवस्थित पीठ लावून करायची, म्हणजे सुटत नाही वडी. पीठ लावत असं फोल्ड करायची आपल्याला. तर बघा किती मस्त एकसारखी वडी आपली थापून झालेली आहे. सर्व वड्या अशाच तयार करून घेऊ. सगळ्या वड्या आहेत त्या अशाच थापून घेऊ. चार पानाच्या वड्या आपण थापून घेतलेल्या आहेत ना, त्याच प्रकारे सगळ्या वड्या मी करून घेते. आता मी पोळ्या तयार करून घेते. वडी तर इकडे लावलेली आहे. पोळ्याचं पीठ सुद्धा खूप छान भिजलेलं आहे, कारण आपण वीस मिनिटं झाले भिजवून ठेवलेलं. वडी होईपर्यंत आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. तेल लावून थोडंसं मळून घेते.
वडी सगळी थापून घेतली. त्यानंतर कुकरमधला जो डब्बा असतो ना त्या डब्याला तेल लावलं आणि वडी त्यामध्ये शिजत ठेवली. खाली थोडंसंच पाणी टाकायचं आहे कुकरमध्ये, म्हणजे वडीच्या ह्याच्यात डब्यात जात नाही पाणी. दोन शिट्या करून घेतल्या आणि मस्त अशी वडी झालेली आहे बघा. थंड झाल्यानंतर त्याचे काप करून घेतले. मस्त असे पातळ काप करून घ्यायचे आहे. जास्त पण पातळ करायचे नाही, जास्त पण मोठे करायचे नाही, नाहीतर आपली वडी मग चांगली तळत नाही. मीडियम साईजचे असे काप करून घ्यायचे. तर बघा किती लेअर सुटलेले आहेत आणि एकदम कुरकुरीत वडी होते, टेस्टी वडी होते. तुम्ही करून बघा एकदा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला कशी झालेली आहे ती. तर पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या होत्या. सर्व जेवण झालेलं होतं, फक्त वडीच तळायची राहिलेली होती. तर चला आता जेवण पण बाहेर घ्यायचं आहे, मुलांना पण भूक लागलेली आहे. सर्व वडी अशी तळून घेते आणि जेवण लगेच घेते.
तर बघा मस्त अशी वडी तळलेली आहे, खूप सारे लेअर सुटलेले आहेत वडीला. तर ही बघा, आणि तेलकट थोडी सुद्धा तेलकट झालेली नाही, मस्त वडी झालेली आहे. सगळ्यांनी जेवण करा या. तर चला आम्ही सर्वजण आता जेवून घेतो. आता सर्वजण आम्ही जेवलो, मस्त असं जेवण झालेलं होतं. वडी, वांग्याची भाजी, वडी तर एवढी कुरकुरीत झाली ती ना, थोडी सुद्धा तेलकट नव्हती आणि एकदम टेस्टी झालेली आहे वडी. तर मस्त झालेली वडी. रील मी टाकणारच आहे इंस्टाग्रामला, त्यानंतर युट्यूबला पण शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे. तर चला आता मी भांडी घासून घेते. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना गुड नाईट.